मित्रांनो, होळीची अग्नी एवढी पवित्र असते की त्या अग्नीमध्ये जर आपण काही गोष्टी टाकल्यात तर त्या अग्नीमध्ये त्या गोष्टी जळून राख होतात, खाक होतात आणि यामुळे आपल्या घरातल्या अडचणी, आपल्या घरातले दुःख, आजारपण, गरिबी, दरिद्री, संकट, कोणाची लागलेली नजर, कोणत्या बाधा, कोणत्या इडापिडा सर्व त्या अग्नीत जळून खाक होतं. म्हणून अशा काही वस्तू सांगितल्या गेल्या आहेत की त्या वस्तू जर आपण काही उपाय करून होळीच्या अग्नीत टाकल्या तर त्याचा लाभ आपल्याला नक्की मिळतो. आता या एकूण तीन वस्तू आहेत ज्या आपण होळीच्या अग्नीत टाकायच्या आहे, परंतु त्या वस्तूंनी काही उपाय आपल्याला करायचे आहेत. ते उपाय करूनच आपण त्या होळीच्या अग्नीत टाकायच्या आहेत. आणि ह्या तिघी वस्तू तुम्ही होळीच्या अग्नीत नक्की टाकाव्या मित्रांनो, कारण घरात सुख येतं, समृद्धी येते, शांतता येते आणि घरातली इडापिडा, नजरदोष, रोग, आजार, व्याधी सगळं काही होळीच्या अग्नीत जळून राख होतं. आता पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे तुम्ही एक कापुराची वडी आणि एक लवंग होळीच्या अग्नीत टाकलं तर आपल्यावर असलेलं, आपल्या पत्रिकेत असलेलं किंवा आपल्या परिवारावर असलेलं पितृदोष हे नष्ट होतं, हे नाहीसं होतं. म्हणून एक कापूर टाका किंवा दोन चार कापूर टाका, दोन चार अखंड लवंग टाका, घेऊन जा. होळी जिथे पेटते तिथे घेऊन जा आणि दोन तीन कापूर होळीच्या अग्नीत आणि सोबत लवंग टाका, याने पितृदोष नष्ट होतो. दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, ती म्हणजे बताशे. आपण दोन चार पाच बताशे आणायचे आहे आणि ते होळीच्या अग्नीत टाकायचे आहे. याने लक्ष्मी प्रसन्न होते, सुख समृद्धी आपल्या घरात येते. म्हणून बताशे सुद्धा आपण होळीच्या अग्नीत टाकायचे आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे पूजेचे नारळ. आपण पूजेचे नारळ घरी आणायचे आहे, त्याला सोलायचं नाही, ते तसंच राहू द्यायचं. ते फक्त आपल्या घरातून संपूर्ण जेवढे रूम आहे तेवढ्या घरातून त्याला फिरवायचं आहे. दोन्ही हातात घ्यायचं आणि त्याला घेऊन फिरायचं. त्यानंतर घराच्या बाहेर यायचं आणि घड्याळीचा काटा जसा फिरतो तसं मुख्य दारावरून सात वेळेस ओवाळून घ्यायचं आणि होळीच्या अग्नीत जाऊन टाकून द्यायचं. ओवाळल्यानंतर त्या नारळाला घरात आणायचं नाही. आता या तीन वस्तू तुम्ही आणून ठेवा, पूजेचे नारळ, लवंग आणि कापूर आणि बताशे. आणि हे तिघी वस्तू एकत्र तुम्ही टाकलं तर पितृदोष सुद्धा नाहीसं होतील आणि नारळ टाकून घरातील इडा पिडा, नजरदोष, आजार सगळं दूर होईल आणि बताशे टाकून लक्ष्मी प्रसन्न होईल. नक्की करा, लाभ नक्की होतो. श्री स्वामी समर्थ.